शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांचे मनमाड नगरीत सहर्ष स्वागत. बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता मनमाड चांदवड रोडवरील सगळे लॉन्स येथे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान सभा व निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ता मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिकांनी उपस्थित राहावे. स्वागतोत्सुक गणेश जगन्नाथ धात्रक, शिवसेना नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, मनमाड.
शिवाजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, फुलांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा, भारतरत्न परम.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील प्रस्तावित जातींचे उपवर्गीकरण आणि क्रिमी लेयरची निर्णयाबद्दल नाशिकच्या मनमाडमध्ये आंबेडकरी अनुयायी आक्रमक झाले असून या रद्द करून संसदेत कायदा अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण नव्या सूचीमध्ये समाविष्ट करावा यासह विविध मागण्यांसाठी संतप्त भीमसैनिकांनी मोर्चा काढत निषेध व्यक्त केला. सर्व पक्ष आंबेडकरी अनुयायी या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. कोलकाता व बदलापूर घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, मनमाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील युवकांच्या निर्घृण हत्येचा तपास दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे वर्ग करावा, तसेच नांदगाव तालुक्यातील अनुसूचित जाती जमातींवरील वाढत्या अत्याचार प्रकरणाचा तपास मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून काढून निपक्षपाती इमानदार अधिकाऱ्यांकडे वर्ग करावा आदी आग्रही मागण्या करण्यात आल्या. तर भारत बंदच्या हाकेला मनमाडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक. मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.